प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu Raj Thackeray यांच्या भेटीसाठी मुंबईतल्या त्यांच्या Shivtirth या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. शिवतीर्थावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. बाळा नांदगावकर सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. आगामी आंदोलनासंदर्भात Bachchu Kadu Raj ठाकरेंची भेट घेत आहेत. विशेष म्हणजे याआधी Bachchu Kadu यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला Raj Thackeray यांनी पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे आजच्या या भेटीमध्ये नेमकी दोघांमध्ये काय चर्चा होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. Bachchu Kadu शिवतीर्थावर पोहोचलेले आहेत. Raj Thackeray आणि Bachchu Kadu यांच्यामध्ये चर्चा होते. कर्जमाफी आंदोलनाला Raj Thackeray यांनी पाठिंबा दिलेला होता आणि आता आगामी आंदोलनासंदर्भात Bachchu Kadu Raj Thackeray यांच्यासोबत चर्चेसाठी पोहोचलेले आहेत. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर सुद्धा उपस्थित आहेत. हा फोटो आपण पाहतोय zee 24 तासवर. Bachchu Kadu Shivtirth या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि या दोघांमध्ये आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. कर्जमाफीचं आंदोलन झालेलं होतं आणि त्या आंदोलनाला Raj Thackeray यांनी पाठिंबा दिल्यानंतर आता आगामी आंदोलनासंदर्भात चर्चा करण्यासाठी Raj Thackeray यांच्या निवासस्थानी Bachchu Kadu पोहोचलेले आहेत.
Zee 24 Taas.